नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी doctor Ajay Pawar Sarthi knowledge hub या आपल्या ऑनलाईन युट्यूब प्लॅटफॉर्मवर पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आमचे व्हिडिओ तुमच्या नेहमीच पसंतीस उतरत आहेत. नवनवीन माहिती देण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या या चॅनलच्या माध्यमातून आमचा नेहमीच असतो. तुमचं प्रेम असंच अबाधित राहू द्या. नवनवीन योजना तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचं काम Sarthi Knowledge Hub या परिवाराच्या मार्फत यापुढेही याच पद्धतीने करण्यात येईल. तर मित्रांनो, आज देखील आपण एका नवीन योजनेबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर प्रत्येक विद्यार्थ्याला, युवकाला आपण भविष्यात काहीतरी एक अधिकारी व्हावं असं एक स्वप्न उराशी बाळगून तो या स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतो. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीची जी योजना आहे ती योजना आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर या योजनेसाठी कोण पात्र आहेत, त्यासाठी लागणारी कागदपत्र काय आहेत, तर हे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर अजूनही आपण Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं जर नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर शेअर करायला आणि लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूयात आजची आपली जी योजना आहे ती म्हणजे आपल्या राज्यामध्ये जी काही M P S C करणारी जी जी विद्यार्थी मंडळी आहेत त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर M P S C करणाऱ्या विद्यार्थ्यांना शासनाकडून आर्थिक सहाय्य या ठिकाणी जाहीर झालेलं आहे आणि तशा प्रकारचे अर्ज मागवण्याचे प्रक्रिया जी जी आहे ती आता सुरू झालेली आहे. आणि या ठिकाणी M P S C करणाऱ्या जे विद्यार्थी जे आहे त्यांना एक रकमी पंधरा हजार रुपये आर्थिक सहाय्य शासनाच्या वतीनं केल्या जाणार आहे. तर ही योजना नेमकी काय आहे हे आपण या ठिकाणी पुढे बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आता अर्ज कसा करायचा या योजनेसाठी याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर गुगल फॉर्म, या गुगल फॉर्मवर जाऊन तुम्हाला चौदा चार दोन हजार पंचवीस पूर्वी ऑनलाईन अर्ज भरायचा आहे आणि हा बंधनकारक आहे. तर हा गुगल फॉर्म जो आहे त्याची लिंक या ठिकाणी आहे. तर ही जी लिंक आहे मी आपल्या व्हिडिओच्या म्हणजे जो काही आपली जी युट्यूबचा व्हिडिओ जो आहे त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक देतो. त्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला तो गुगल फॉर्म आणि त्याच्यात जी माहिती विचारलेली आहे ती सविस्तर आणि व्यवस्थितपणे तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर संपूर्ण अर्ज व्यवस्थित अचूक भरल्याची खात्री केल्यानंतर आपण तो अर्ज सबमिट करायचा आहे. अपूर्ण माहिती असेल किंवा आपण जर खोटी माहिती जर दिली जर असेल किंवा जर एकाच व्यक्तीने अनेक अर्ज जर केले जर असतील तर अशा उमेदवाराचे अर्ज या ठिकाणी रद्द होऊ शकतात. त्यामुळे अर्ज भरताना व्यवस्थित भरायचा आहे आणि जी माहिती विचारलेली आहे ती खरी खरी माहिती आपण या अर्जामध्ये नमूद करायची आहे.
त्याचबरोबर ऑनलाईन अर्जाव्यतिरिक्त उमेदवाराने सदर जाहिरातीसोबत जोडलेला अर्ज, आता हा जो अर्ज आहे तो या संकेतस्थळावर म्हणजे वेबसाईटवर तो अर्ज दिलेला आहे, ते आपण कोणत्या वेबसाईटवर आहे ते देखील आपण या ठिकाणी पुढे बघणार आहोतच. तर या जाहिरातीसोबत जोडलेला जो अर्ज आहे तो अचूक भरून अर्जासोबत खाली नमूद केलेल्या कागदपत्रांची, म्हणजे आता पुढे कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत ते देखील आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. आणि पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच पर्यंत आपल्याला ते कागदपत्र या ठिकाणी पाठवायचे. म्हणजे काय, चौदा चार दोन हजार पंचवीस पूर्वी आपल्याला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे आणि पंधरा चार दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच पर्यंत आपल्याला त्याची ऑफलाईन म्हणजे हार्ड कॉपी देखील आपल्याला कार्य म्हणजे जे काही संस्थेचं जे ऑफिस आहे तिथं तिथपर्यंत जमा होईल याची खात्री करायची. एकतर तुम्ही टपालाने पाठवू शकता किंवा बाय हँड देऊ शकता. तर आणि ते जे टपालाचं जे पाकिट आहे त्याच्यावर तुम्हाला M P S C राज्य सेवा दोन हजार चोवीस मुख्य परीक्षा आर्थिक सहाय्य असं मात्र त्याच्यावर नमूद करायचंय. म्हणजे हा जो फॉर्म आहे तो तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने भरायचा आहे. जे आणि जर तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन याच्यापैकी जर एकाच पद्धतीने जर भरणार जर असाल तर तुमचा फॉर्म हा रद्द होऊ शकतो. तर आता या ठिकाणी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत या योजनेसाठी ते देखील आपण बघणार आहोत. सर्वात पहिलं म्हणजे तुमचा जातीचा दाखला किंवा जात वैधता प्रमाणपत्र, दोन्हीपैकी एक कुठलंही असेल तरी चालेल. त्यानंतर तुमचं रहिवासी प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्या बँक पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स, म्हणजे तुम्हाला ते आर्थिक सहाय्य थेट तुमच्या खात्यावर जमा होईल. त्यानंतर तुमचं आधार कार्ड या ठिकाणी आवश्यक आहे. त्याचबरोबर M P S C राज्य सेवा पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस चे प्रवेशपत्र, म्हणजे जी काही मागची आता राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस जी झाली तिचं हॉल तिकीट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. हे बघा, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज करणे बंधनकारक आहे. म्हणजे जर एखादा तुम्ही जर ऑनलाईन अर्ज केला ना, ऑफलाईन जर म्हणजे हार्ड कॉपी जर पाठवली नाही तर तुमचा अर्ज रद्द होणार, किंवा तुम्ही फक्त हार्ड कॉपीच पाठवली ना आणि ऑनलाईन अर्ज जर भरला जर नाही तरी सुद्धा तुमचा हा जो फॉर्म आहे तो रिजेक्ट होऊ शकतो. तर याच्यासाठी पात्रता काय आहे की बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्य सेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण असावा. म्हणजे जी आता जी झालेली जी प्री आहे ती पास असणं या ठिकाणी आवश्यक आहे. आणि म्हणून जे विद्यार्थी प्री पात्र आहेत त्यांना मुख्य परीक्षेसाठी हे पंधरा हजारांचा आर्थिक सहाय्य शासनाकडून केल्या जाणार आहे. आणि ऑफलाईन जो तुम्हाला हार्ड कॉपी जी पाठवायची ती कोणत्या पत्त्यावर पाठवायची, तर या पत्त्यावरती पाठवायची आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच बार्टी. आणि या ठिकाणी हा पूर्ण अर्ज दिलेला आहे. त्यानंतर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देखील या ठिकाणी दिलेला आहे. त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही काही अडचण जर आली तर त्या ठिकाणी संपर्क करू शकता. अशा पद्धतीने बार्टीनं ही योजना राबवलेली आहे. आणि आता महत्वाचं म्हणजे या योजनेसाठी कोणत्या प्रवर्गातील विद्यार्थी अर्ज करू शकतात, तर ही जी योजना आहे ही बार्टी मार्फत राबवली गेलेली असल्याने इथे अनुसूचित जाती प्रवर्ग म्हणजे एस सी कॅटेगरीतील विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर मित्रांनो, लवकरात लवकर या योजनेचा आपण सर्वांनी फायदा घ्यावा आणि आपल्या बांधवांनाही याचा फायदा व्हावा यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या M P S C करणाऱ्या बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल आणि त्यांना देखील आर्थिक सहाय्य हे प्राप्त होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ लाईक व शेअर देखील या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं जर नसेल तर आपल्याला सबस्क्राईब देखील करायचं आहे आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजना आम्ही तुमच्यासाठी या घेऊन येतच राहू. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या पुरता आपण या व्हिडिओमधून M P S C करणाऱ्या बांधवांना जे आर्थिक सहाय्य कसं मिळतं याबद्दलची माहिती आपण बघितली. लवकरात लवकर इतर प्रवर्गातील विद्यार्थ्यांना देखील ही योजना लागू होणार आहे. त्या संबंधीचा व्हिडिओ योजना लागू झाल्यानंतर लगेच टाकता येईल. त्यासाठी या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जर करून जर ठेवला आणि बेल आयकॉन जर आपण जर दाबून जर ठेवली तर त्या ठिकाणी तुम्हाला हे जे व्हिडिओ जे आहेत हे लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, नवीन व्हिडिओसह तुमच्या समोर लवकरच येऊ, तोपर्यंत धन्यवाद.